पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत एकाच दिवशी 7 आत्महत्यांच्या घटनांची नोंद झाली. शहरातील वाढत्या आत्महत्येच्या घटनांमुळे चिंता व्यक्त होत आहे. गौरव ज्ञानेश्वर अगम या तरुणाने खिडकीतून भिंतीला आलेल्या लोखंडी ब्रॅकेटला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. प्रसाद संजय औचट याने दुपारी 4:30 वाजताच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केली. तिसरी आत्महत्येची घटना भोसरी येथे, चौथी आत्महत्या शिंदेवस्ती नेरे येथे, तर आत्महत्येच्या पाचव्या घटनेत नवनाथ भगवान पवार यांनी राहत्या घरात बेडरूममध्ये बेडशीटच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. सहावी घटना जुनी सांगवी येथे एका महिलेने राहत्या घरात छताच्या पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. तर सातव्या घटनेत इमारतीच्या 8व्या मजल्यावरून उडी मारून दिनेश सुरेश लोखंडे या व्यक्तीने आत्महत्या केली. एकाच दिवशी 7 आत्महत्येच्या घटनेने शहर हादरून गेले आहे.